चिखलदरा तालुक्यात रस्ता बांधकामात गैरप्रकार, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आशीर्वादानं जनतेच्या करोडो रुपयांची लूट. अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्यात मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत अब्जो करोडो रुपयांचं रस्त्याचं आणि नवीन पुलाचं काम गेल्या एका वर्षापासून सुरू आहे. हे काम आदिवासी ग्रामीण भागात सुरू आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग अचलपूर यांच्या देखरेखीखाली हे काम चालू असल्याचं आदिवासी नागरिकांचं म्हणणं आहे. या कामात इतका मोठा भ्रष्टाचार सुरू आहे की केलेले करोडो रुपयांचे काम दोन महिन्यांमध्ये उखडून गेल्याचं दिसतंय. हजारो करोड रुपयांचे काम यावेळेस केवळ काही लाखांमध्ये ठेकेदार ठातूर मातूर करताय. नागरिकांकडून ही माहिती मिळाली आहे. एकही काम एस्टिमेटप्रमाणे होत नाहीये असं सुज्ञ नागरिकांचं म्हणणं आहे. कामात माती मिश्रित गिट्टी रेती निकृष्ट दर्जाचं पूल बांधकाम करण्यात आलं. रस्ता डांबरीकरण यामध्ये ऑइल मिश्रित करून रस्त्यानं डांबरीकरण केलं गेलं. रस्त्याच्या कडेला साईट पाटल्या या थातूर मातूर माती टाकून केल्यानं अपघात या रस्त्यानं होत आहे. तर परसापूर ते बोराळा मार्गे टेंभुर्णसोडा, बोराळा ते सोनापूर मार्गे एकझिरा ते वास्तापूर सोमवार खेड या रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप नागरिकांचा आहे. सोनापूर मोरघड, आकी, पिपादरी, रुईफाटा, धमरडोह, चांदापूर ते नागापूर आणि तेलखार, टेंभुर्णसोडा, गोटाळी, गोखंड, जांभली आर हा रोड निकृष्ट दर्जाचा आहे असं दिसतंय. मेळघाट या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे ठेकेदार करोडो अब्जो रुपये त्याचा भ्रष्टाचार करताय असं नागरिक सांगताय. थातूर मातूर बांधलेले पूल एका वर्षातच ढासळत आहे. झालेल्या काम माती मिश्रित आहे आणि अनेक पुलांवरून वाहतूक यावेळेस बंद आहे. रोडच्या कडेला साईट पाटल्या खोदल्यानं अनेक लोकांचा अपघातात बळी जात असल्याचं दिसतंय. याकडे कोणत्याही आदिवासी सत्तेत असलेल्या लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही. आदिवासी जनतेचे जीवन रस्त्यामुळे अंधारमय झाले आहे. ही भ्रष्टाचारमुक्त कामं ही भ्रष्टाचारयुक्त कामं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या डोळ्यादेखत होत आहे. अधिकारी डोळे मिटून मात्र दूध पिताय असं नागरिकांच्या चर्चा आहेत. Maharashtra Star News chief bureau Premdas Tayde, Melghat.
आता लेटेस्ट उदाहरण दाखवतो. हे शिक्षक आहेत आणि हा रस्ता जो मेळघाटचा भाग आहे चिखलदरा तालुक्यात सत्ती, मोरघळ, आकी, पिपाधरी आणि सोनापूर मोरघळ आणि आ काकाधरी आणि हा काकाधरीहून सरळ चांदपूर मार्गे टेंभुर्णसोंडा हा एका परतवाड्या येथील नामावंत ठेकेदाराने ठेका घेतला आणि हे चांगले रस्ते हे चांगले रस्ते यांनी खराब केले. आणि इतके नव्हे तर पर ते कमिशनसाठी, निव्वळ कमिशनसाठी काही रस्त्यांना फोडून त्यावर आता यावेळेस म्हणजे पावसाळ्यात यांनी आता त्या मुरुम टाकणं सुरुवात केली. आता आपण पाहू शकता, हा रेपटा काही दिवसापूर्वीच बांधला होता. हा जो रेपटा मी आपल्याला दाखवता, हा रेपटा काही दिवसापूर्वीच बांधला होता, परंतु या चार महिने हा रेपटा बांधून होऊन गेले, पण या रेपटाचा हा खास रहदारीचा रस्ता आहे आणि या रहदारी रस्त्यावर इथं चिखल झालेला आहे. बाय the way, या रस्त्याने जर टेंभुर्णी पी एस सीमध्ये नेणारा जर पेशंट असेल, एखादा साप चावणारा असेल, इंचू चावणारा असेल किंवा गरोदर माता असेल, जर आम्हाला इकून घ्यायचा घेऊन जायचं असेल तर याच या चिखलमय रस्त्याने घेऊन जावं लागते. आणि असं नाही तर हा खालून मार्ग काढलेला ठेकेदारांनी, तर याच्याखालून पाणी वाहत आहे आणि या पाण्याचा जाणारा मार्ग जो आहे ज्यामुळे गाड्या स्लिप होतात. शेतकऱ्याचे पेरणीचे कामं आहेत, खतं नेणं आहे, बियाणे आहेत, अत्यंत दवाखाना आहे, अ, अत्यंत म्हणजे निष्काळजीपणा शासनाचा. सार्वजनिक बांधकाम विभाग अचलपूरच्या अधिपत्याखाली जेवढे कामं आहेत तेवढे कामं वरिष्ठ अधिकारी पैसे खाऊन या अ, सर्वसामान्य आदिवासी जनतेची लूट करत आहेत. याकडे स्थानिक लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.